रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आणि काँग्रेस कार्यकर्त्याला हे वाटणं साहजिक आहे. विशालदादांनी वैयक्तिक ही भूमिका व्यक्त केलेली नाही, ही काँग्रेसवर अन्याय करणारी ही बाब आहे. कारण सातत्यानं काँग्रेस सोळा वेळा इथं जिंकलेली आहे आणि काँग्रेस मनात, जनात आणि मनामनात प्रत्येक इथल्या जनतेमध्ये रुजलेली असल्यामुळं त्या स्वाभाविक आहेत की ह्यावेळी आशा होती. गेल्या वेळी इथं आमचं चिन्ह गोठवलं गेलं, ह्यावेळी आशा होती की आम्ही शंभर टक्के आपल्याला ही जागा मिळेल, आपण हाताच्या चिन्हावर येऊ, पुन्हा मागच्या वेळी झालेला विशाल पाटलांचा पराभव आम्ही धुवून काढू, ह्या भावनेनंच आम्ही सर्वजण कार्यरत होतो.
महाविकास आघाडीची.
निर्णय विरोधात गेलेला आहे.
हा निर्णय निश्चितपणानं आम्हाला धक्कादायक आणि अनपेक्षित होता. शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी प्रयत्न केले. अगदी काल विशालदादांनी देखील विश्वास व्यक्त केला होता की विजयाची गुढी आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही उभा करू. म्हणजे तुम्ही ओळखू शकताय की एवढा विश्वास आम्हाला होता, परंतु आजच्या निर्णयामुळं निश्चितपणानं आम्ही नाराज आहोत, ह्यात कोणतीही शंका नाही. आणि हा निर्णय अजूनही बदलावा, बदलला पाहिजे ह्याच भावना आहेत. कारण शेवटपर्यंत, कारण बारा तारखेला अर्ज भरण्याचे सुरू होणार आहे, एकोणीस तारखेला अंतिम मुदत आहे. आणि आम्ही सांगतोय की बाबा हा काही पूर्णविराम नाही आहे, हा आता स्वल्पविराम आहे. आम्ही काँग्रेसच्या आमचे जे नेते आहेत, मग विश्वजित कदम, आम्ही सर्व जिल्ह्यातले नेते एकत्र बसू, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊ आणि त्यांच्या सर्वांचे विचारविनिमय झाल्यानंतर आमच्या राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.